भारत आणि पाकिस्तान युद्धविरामासाठी अमेरिकेची मध्यस्थी, शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया समोर. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केला आहे. या एअर स्ट्राईकमध्ये दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त झालेत. 100पेक्षा अधिक दहशतवाद्यांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव चांगलाच वाढला आहे. युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. पाकिस्तानने भारतावर हल्ल्याचा प्रयत्न केला, मात्र भारतानं हा हल्ला परतवून लावला आणि त्यानंतर प्रत्युत्तर म्हणून भारतानं केलेल्या हल्ल्यात पाकिस्तानचं मोठं नुकसान झालं आहे. पाकिस्तानचे अनेक एअरबेस उद्ध्वस्त झाले. अखेर भारत आणि पाकिस्तानच्या युद्धविरामासाठी अमेरिकेनं पुढाकार घेतला. डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीनंतर पाकिस्तान आणि भारतानं युद्धविरामाची घोषणा केली. याबद्दल डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन्ही देशांचं अभिनंदन देखील केलं आहे. दरम्यान भारतानं युद्धविरामाची घोषणा केल्यानंतर आता विरोधकांकडून विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी होत आहे. तसेच अमेरिकेनं केलेल्या मध्यस्थीच्या पार्श्वभूमीवर देखील अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. यावर आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे आणि विशेष अधिवेशन बोलवायला हरकत नाही, पण त्यात किती माहिती दिली जाईल हे सांगता येत नाही. संरक्षणाशी संबंधित काही माहिती देता येत नाही, अशी माहिती गोपनीय ठेवावी लागते. अधिवेशन बोलवायचे असेल तर बोलवा, मात्र त्यापेक्षा सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलवून माहिती दिली गेली पाहिजे, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हस्तक्षेप केला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली, यावरूनही खूप टीकास्त्र होत आहे आणि
पंतप्रधान सुद्धा
असं आहे की आम्ही मला जे आठवतं आहे ते शिमला करार हा मिसेस इंदिरा गांधी आणि भुट्टो यांच्यात झालेला होता.
विरोधक प्रश्न उपस्थित करतात.
त्या करारामध्ये एक पॉईंट असा आहे की काश्मीरच्या प्रश्नावर, भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन कोणाचं घ्यायचं नाही असं ॲग्रीमेंट आहे. दोन देशाचं आहे, दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्याच आहे. असं असताना अमेरिकेची मदत घ्यायची काय आवश्यकता होती असा प्रश्न कुणी विचारला तर केंद्राला त्याचं उत्तर द्यावं लागतं.
आज
सर,
तर पण
पंतप्रधान
आज पंतप्रधान
दोन देशाच्या
सुद्धा देशाला
नरेंद्र मोदी 8 वाजता बोलणार,
प्रमुखांकडनं
संबोधित करतील आज पंतप्रधान,
संबोधित करणार पंतप्रधान.
हो,
त्यामध्ये या गोष्टींचा उलगडा होऊ शकेल असं वाटतं का आपल्याला? अपेक्षा
बघूया, त्यांचं भाषण ऐकूया, तुम्ही ऐका मी ऐकतो, नंतर.
पवार साहब, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस
सर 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 एक मराठी शेवटचा प्रश्न की
एक
प्रकार हिंदी में
दोन देशांचे मध्ये युद्धजन्य परिस्थिती असताना तिसऱ्याच राष्ट्राचा प्रमुख ट्विटरच्या माध्यमातून जाहीर करतो, त्याच्यावरती टीका होते आपल्या भारताकडून किंवा पाकिस्तानकडनं. अशा पद्धतीची जाहीर होणं आधी गरजेचं होतं का? नक्की प्रक्रिया काय झाली असेल असं वाटतं?
साधी सरळ गोष्ट आहे. मगाशी मी शिमला ॲग्रीमेंटचं उदाहरण जे सांगितलं ते काय सांगतं?
उदाहरण.
आमचा विषय आम्ही बसत होतो, ख्रिश्चन त्याच्यात नाव घालायचं कारण नाही, पण आम्ही स्पेसच दिली तर ते का सोडलं?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.